शिरपूर शहरातील मोहम्मदिया चौकात मागील भांडणातून दोघांना मारहाण करून घरावर दगडफेक करीत वाहनांचे नुकसान केल्याच्या संशयावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात 14 जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. सदर मारहाणीची घटना 9 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5:45 वाजच्या सुमारास शहरातील मोहम्मदिया चौकात घडली. या प्रकरणी शेख जिशान अहमद शकील अहमद वय 28 राहणार मोहम्मदिया चौक शिरपूर यांनी फिर्याद दाखल केल्यावरून संशयित जुनेद काजी, सलमान काजी, अकबर काजी, फैजल काजी, तन्वीर काजी, उमर काजी, फिरोज काजी, तौशिफा काजी, वसीम काजी, मोहसिन काजी, साबीर सय्यद, अवधू सय्यद आणि वसीम सलीम काजी या 13 जणांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी दाखल तक्रारीनुसार तक्रारदार व त्याचा भाऊ आवेश इतर मित्रांसोबत मागील 3 वर्षापूर्वी रमजानमध्ये झालेल्या भांडणावर चर्चा करीत होते. त्याचवेळी त्यांच्या घरासमोर रमजान सणानिमित्त चप्पलचे दुकान लावणारे जुनेद काजी राहणार मोबदा चौक हे त्यांच्याजवळ आले व तू कोणाबद्दल बोलत आहेस असे विचारून वाद घातला. त्यात समजवित असताना जुनेद काजी व इतरांनी जिशान व त्याचा भाऊ दानिश शेख नूर यांना बेदम मारहाण केली. घरावर दगडफेक करून वाहनाची तोडफोड केली. या मारहाणीत दानिश शेख नूर हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी रात्री उशिरा शहर पोलीस ठाण्यात 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास police head constable Chetan Sonawane हे करीत आहे.